Hi friends, good morning. मी मोनाली परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वकमाईची जी आपल्याला स्वकमाईतून जे 100 रुपये मिळतात ना, ते आपल्याला वडिलांनी किंवा आपल्या नवऱ्याने वगैरे दिलेले 1000 रुपये पुढंही फिक्के असतात. आपण 100 रुपये जरी कमवले ना, त्यात काही वेगळाच आनंद असतो की आज मी माझी स्वतःची कमाई केलेली आहे, मी स्वतःच्या कमाईतून मी स्वतःसाठी काहीतरी खरेदी करणार आहे. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की आपण दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वावलंबून आपण स्वतः स्वकमाई कशी करायची याचे मार्ग आपण शोधले पाहिजेत आणि स्वकमाई केलीच पाहिजे. जेव्हा आपल्याला एखादी गरज पडते आणि जेव्हा आपण आईवडिलांच्याकडे किंवा आपल्या नवऱ्याकडे वगैरे आपण असं पैसे मागतो आणि जर त्यांनी द्यायला नकार दिला तर आपल्या मनाला दुःख होतंच ना. मग जेव्हा तुम्ही कमवते व्हाल किंवा मिळकत तुम्ही कराल स्वतःची, तेव्हा तुम्हाला जगातही किंमत असते, आपल्या घरातही किंमत असते आणि समाजातही म्हणतात की बघा ही स्वतःच्या पायावर उभी आहे. आणि आत्ताच्या युगात जर तुम्ही बघायला गेला तर माणसाला फक्त दोनच गोष्टींना किंमत दिली जाते, ती म्हणजे आपलं काम आणि आपला पैसा. जर तुम्ही मिळवत असाल किंवा कामात जर हुशार असाल तर तुम्हाला हे समाज, तुमच्या घरातील माणसं भरपूर रिस्पेक्ट देतात. आणि ते जर तुम्ही बसवून म्हणजे रिकामटेकडे असाल, तुमच्या अंगात कोणती कला नसेल किंवा शिकण्याची इच्छा नसेल किंवा कला असूनही तुम्ही काम करत नसाल किंवा तुम्हाला स्वतःची कमाई करण्यात इंटरेस्ट नसेल किंवा दुसऱ्याच्या कमाईवर बसून जर तुम्हाला खायची इच्छा असेल किंवा त्यांनी आणून द्यावं मग मी खाणार असं जर तुमची भावना असेल तर तुम्हाला समाजातही किंमत कमी असते आणि तुमच्या घरातही किंमत दिली जात नाही. तर मग त्यासाठी आपल्याला जर आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल किंवा आपल्या स्वतःची ओळख निर्माण करायची असेल आणि आपल्याला रिस्पेक्ट जर मिळवायचं असेल तर पहिल्यांदा आपल्या कलांना, कलागुणांना वाव द्या, ते बाहेर आणा आणि त्यातून स्वकमाई करायला शिका. नक्कीच तुमचं चांगलं होईल. मी मोनाली असेच नवीन नवीन गोष्टी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. तेव्हा चॅनलला लाईक आणि